नमस्कार, shramik Ekta या न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. माजलगाव उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर शेतकरी कामगार पक्षाचे दीड तास हलगी बजाव आंदोलन. माजलगाव तहसील कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या मनमानीपणाला लगाम लावण्यात यावा. संजय गांधी इंदिरा गांधी योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून संबंधितावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे, यासह अन्य मागण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आज दिनांक एकोणीस मार्च रोजी हलगी बजाव आंदोलन करण्यात आला. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे नेते ॲडव्होकेट भाई नारायण गोले पाटील, भाई मुंजा पांचाळ, श्रीराम कोरडे, श्रीराम शेवाळे, विष्णू शेळके, अशोक कुलकर्णी, साळुंजी हांडे, सलीम खान, संतोष बादाळे, भास्कर कांबळे, दासू आप्पा शेरकर, विलास काटारे, संदीपान शेरकर आदी कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी होते.
दीनदुबळ्या, अपंग आणि गरीब लाभार्थ्याची नावं वगळणाऱ्या अधिकाऱ्याच्या नावावर
ज्यांच्या नावावर जमिनी संपत्ती आहे त्यांचे नाव कमी झालेच पाहिजे. ज्यांच्या नावावर प्रॉपर्टी आहे त्या यादीतले त्यांचे नाव कमी झालेच पाहिजे.
बोगस लाभार्थ्याचे नाव घालणारे अधि कर्म अधिकारी, कर्मचारी, दलाल यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे. बोगस लाभार्थ्यांना लाभ देणाऱ्या अधिकाऱ्याचा कर्मचाऱ्यावर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करून त्यांचे निलंबन झालेच पाहिजे. सज्जावर न राहणाऱ्या तलाठी मंडळ अधिकाऱ्यावर शासनाची फसवणूक केल्याबाबत फौजदारी गुन्हे दाखल झालेच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी कामगार पक्षाचा.